व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. काही जणांना फोक्या मारायची खूप सवय असते, बंडल मारायची खूप सवय असते, टर्ऱ्या मारायची खूप सवय असते. आता फोक्या मारणं हा एका वेगळ्या बोलीभाषेतला शब्द आहे, वेगळ्या विभागातला. बंडल मारणं हे वेगळ्या शहरांमध्ये बोललं जातं, टर्ऱ्या मारणं हे वेगळ्या शहरामध्ये बोललं जातं, फुशारक्या मारणं हे वेगळ्या शहरांमध्ये बोललं जातं. पण या सगळ्यांचा अर्थ एकच आहे की स्वतःला काहीही बुद्धी नसताना, स्वतःकडे काहीही कलागुण नसताना उगीचच आपण खूप मोठे काहीतरी लिजंड आहोत अशा आविर्भावामध्ये काही जण वावरत असतात. साधं उदाहरण, अगदी साधं उदाहरण, क्रिकेटची मॅच चालू आहे समजा आणि एखादा बॅट्समन आउट झाला आपला, तर ते फुशाक्या मारणारा जो असतो ना तो लगेच बोलायला सुरुवात करतो, काय ते काय यार, काय खेळला हा बंडल, हट, इतकी साधी बॉलिंग चालू आहे यार, मी जर असतो ना बॉस तिथं सहा बॉलला सहा छक्के मारले असते शुअर भाई. अरे इतकी नॉर्मल बॉलिंग चालू आहे, इतकं साधं सगळं सुरू आहे, दिसतंय सगळं, एक ऑफला मारायचा, एक लेगला मारायचा, एक अप्पर कट द्यायचा, संपला विषय यार. काय काय याला कोणी घेतलं नाही टीम मध्ये, हाकला यांना. मी जर असतो ना त्या ठिकाणी आई शपथ सहाच्या सहा बॉलवर जोडला असता यांना, मी बोलून जायचं. पण जेव्हा प्रत्यक्षामध्ये गल्ली क्रिकेटमध्ये सुद्धा जेव्हा हे खेळतात, हे असले फुशारक्या मारणारे, तेव्हा पहिल्याच बॉलवर हिट विकेट होतात. हिट विकेट, यांच्या बॅटला चेंडू सुद्धा लागत नाही आणि बॅटनच हे स्टंप उखाडून टाकतात स्वतःचेच आणि हिट विकेट होतात. राजकारणामध्ये सुद्धा असे हिट विकेट होणारे खूप आहे. त्यातली सगळ्यात मोठी हिट विकेट कोणती? करेक्ट, uddhav thackeray. Uddhav Thackeray यांच्यासारखी राजकारणातली सगळ्यात मोठी हिट विकेट आजपर्यंत झालेली नाही आणि म्हणूनच या हिट विकेट नंतर त्यांच्यावर आज जी वेळ आलेली आहे ती आपण सगळे बघतोय. आता गल्ली क्रिकेटमध्ये अशी हिट विकेट गेल्यानंतर तो खेळणारा जो आहे बॅट्समन तो रडायला लागतो, माझी काय चूक आहे वगैरे वगैरे, अमक तमक हे ते. समोरच्या बॉलरनं जोरात बॉल फेकला, एवढ्या स्पीडनं टाकतात का कुठं, एवढ्या जोरात टाकायचा नव्हता ना, त्याला मी सांगितलं होतं अंडर आर्म टाक म्हणून, त्यानं ओव्हर आर्म का टाकला.
काही का असे ना, हे फिल्डर सगळे माझ्यासोबतचे, हे माझा कॅच सोडणार होते. अरे पण तू हिट विकेट झाला रे बाबा, ते जरी तुझी कॅच सोडत आले आतापर्यंत, तुम्ही हिट विकेट झालात ना, त्याचं काय? उद्धव ठाकरेंनी दुसरं काय केलं? बावीस मध्ये राजीनामा दिल्यानंतर तो मानेला पट्टा लावलेला होता, फेसबुक लाईव्ह आले आणि रडायला लागले अक्षरशः लहान मुलासारखं. गहिवरून आलेलं त्यांना, डोळ्यातून पाणी आलेलं त्यांच्या. मला सांगा तुम्ही माझ्याकडून काही चुकलंय का? मी पदावरून सुद्धा बाहेर होतो, नकोय मला शिवसेनेचं पद, मला अध्यक्षपद पण नको, प्रमुख पद पण नको शिवसेनेचं, असं काहीतरी ते बोलत बसले होते तेव्हा. रडकुंडीला आले होते अक्षरशः. व्हिडिओ त्याचे आजही इंटरनेटवर अवेलेबल आहेत, बघून घ्या, चेक करा. पण ही गत का आली, ही वेळ का आली, त्याचं कारण आहे सतत टाऱ्या मारणे, फोक्या मारणे, बंडल फेकणे आणि फुशारक्या मारणे. हे होणारच होतं, हे विकेट जाणारच होती, कारण अभ्यास करायचा नाही, सराव करायचा नाही, ज्ञान अर्जन करायचं नाही, परिस्थितीचं गांभीर्य नाही, टीम सांभाळण्याचं कौशल्य नाही, हिट विकेट जाणारच आहे. पण ही हिट विकेट गेल्यानंतर सुद्धा फुशारक्या मारणं बंद झालेलं आहे का? अजिबातच नाही. अजूनही फुशारक्या मारणं चालूच आहे. नुकताच यांनी sambhajinagar येथे म्हणजे उबाठा गटाने हंबरडा मोर्चा काढला. बरं, त्याच हंबरडा मोर्चाच्या दिवशी DEVENDRA FADANVIS आणि उपमुख्यमंत्री eknath shinde संभाजीनगरात होते. मुद्दा आजचा अत्यंत महत्वाचा आहे, अजिबात चुकवू नका. एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत उद्धवजींची, ती अवश्य बघा. त्याच्यानंतर यावर आपण खूप सविस्तर बोलणार आहोत मित्रांनो, त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. ती व्हिडिओ क्लिप सुरू करण्या अगोदर आणि ह्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो. भीषण परिस्थिती आहे महारा-, मराठवाड्यातली, भीषण पूरग्रस्त परिस्थिती. एवढी एवढी तोंड झालेली आहेत बळीराजाच्या लेकराची दोतीवर तोंडावर दिवाळी आलेली, कपडा लत्ता येता येत नाहीये त्यांना. शेत साफ करायचं तर पाच सात हजार रुपये एकर लागायले, कुठून आणायचे पैसे आता? घरातलं सामान वाहून गेलेलं आहे सगळं. अहो जे धनाढ्य शेतकरी आहेत त्यांचं ठीक आहे एक वेळ, पण जे अर्धा एकर पाऊण एकर अशी शेती करतात त्यांचे कायच हाल आहेत हो, काय हाल आहेत बाबा बाबा बाबा. अहो पोरांना शाळेत जाण्यासाठी सायकली सुद्धा नाही येत तिथं.
मै मै पायी चाललेत पोरं चिखल तुडवत आणि नुसतेच चाललेत. दप्तर वाहून गेलेत, पुस्तकं वाहून गेलेत, घरं पडलेत, बदबद गळायलेत पावसात. आता तर परत हवामान खात्याने सांगितलं अजून तीन दिवसात तर आणखी पाऊस होणार आहे म्हणे. विचार करा काय हाल आहेत. अन्न वाहून गेलंय घरातलं, पीक वाहून गेलंय. अशा परिस्थितीमध्ये आपण नाही उभं राहायचं त्यांच्या मागे तर कोण उभं राहणार आहे? शासन करताय मदत, शासन करताय मदत, पण कोणतंही शासन असलं तरी सुद्धा कागदपत्र, पडताळणी, चौकशी यातून जावंच लागतं. ही वेळ खाऊ प्रोसेस आहे. या प्रोसेसमधून दिवाळी निघून जाऊ शकते. त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठीच आपण प्रयत्न करत आहोत. कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, या लेकरांची दिवाळी गोड करायची आहे. त्या बळीराजाला सुखानं दोन घास या दिवाळीमध्ये खाता आले पाहिजे एवढंच करायचं आहे आपल्याला. म्हणूनच प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही कळकळीचं आवाहन करतोय, तुम्हाला जे शक्य आहे, जेवढं शक्य आहे, मर्जीनुसार इच्छेनुसार दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर अवश्य पाठवा. सहाय्य निधी, सहकार्य निधी, सन्मान निधी, जो नाव द्यायचंय तो नाव द्या, पण पाठवा. आज त्यांना गरज आहे, आज त्याच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे. माणुसकीच्या नात्यानं त्यांच्या पाठीशी उभं राहावं. जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो ना, त्याला या दिवाळीमध्ये थोडंसं खाऊ घालूया, त्याची दिवाळी गोड करूया. त्यामुळे परत एकदा विनंती, आम्हाला खात्री आहे तुम्ही निश्चितच या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला यथाशक्ती जे योगदान देता येईल ते नक्कीच देणार आहात. तुमचं स्वागत आहे मित्रांनो. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा. स्क्रीनशॉटमध्ये तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर मेन्शन करा, व्हॉट्सअपवर टाका. दोन दिवसात त्याची डिजिटल पावती तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला मिळेल. त्याचा रेकॉर्ड आपण आपल्या सिस्टीममध्ये मेंटेन करणार आहोत आणि भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क करणार आहोत. तेव्हा या सत्कर्मामध्ये मोठ्या मनाने सहभागी व्हा, हीच मनापासून नम्र विनंती. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर उद्धवजींची ही एक छोटीशी व्हिडिओ क्लिप बघून घ्या.
त्यांचं म्हणणं, साहेब तुम्ही जशी कर्जमुक्ती केली होती, अर्थात एखाद्या केलेल्या गोष्टीची जाहिरात करणं हा काही माझा स्वभाव नाही, पण अजूनही शेतकरी ती कर्जमुक्ती विसरलेली नाहीत. तशीच कर्जमुक्तीची आत्ता गरज आहे.
बरं, आता हे पण सांगून टाका, आता गेल्या वेळेला आपण दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, त्याचा तुम्हाला काय लाभ झाला होता?
काहींचे वीस नाही, एक रुपया नाही मिळाला साहेब मला, एक रुपया नाही मिळाला साहेब मला.
यही नहीं, अभी और सुनिए.
कुठला? नाही नाही, आपण जे केलं होतं त्या- त्याच्या आधीच एक होतं ते आणि दोन लाखापर्यंत होतं ते, पण तुमचं त्याच्याहून जास्त जो असेल आणि जे नियमित कर्ज परत आज
रिझर्व हा केलं पन्नास. हे नियमित कर्ज भरताना साहेब त्यांना पन्नास पन्नास ते सुद्धा मला आलं नाही, ते सुद्धा मला आलं नाही.
त्याला पन्नास हजार रुपये आपण दे दे
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
आमचे चार भाऊ आहे ना आम्ही.
तुमचं तुम्ही कर्ज परतफेड नियमित करता.
हा नियमित, माझा एक दिवस मागं पुढं नाही होत साहेब.
उद्धव ठाकरे वारंवार एकच गोष्ट बोलत आहेत की ज्याप्रमाणे मी कर्जमुक्ती केली त्याचप्रमाणे आता या महायुती सरकारनं सुद्धा कर्जमुक्ती केली पाहिजे. वीस हजार कोटी रुपयांची कर्जमुक्ती मी दिली होती. अहो, पण या अगोदरचं जे सरकार होतं, जेव्हा DEVENDRA FADANVIS मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा फडणवीसांनी वीस हजार कोटींची कर्जमाफी केलेली होती. बरं, उद्धव ठाकरे जे छाती ठोकपणे सांगतात की माझ्यासारखी कर्जमुक्ती करा, अहो तुमच्यासारखी जर कर्जमुक्ती केली, तुमच्यासारखी जर कर्जमाफी केली, एरवानी मरेल तो शेतकरी. तुमच्या कर्जमाफीनं काय वाटोळं केलंय बघितलं ना? मारे तुम्ही शान मारण्यासाठी बांधावर गेलात आणि शेतकऱ्यांना प्रश्न विचारू लागलात की मी जी कर्जमाफी केली ती भेटली का तुम्हाला दोन लाख रुपये? ते म्हणे एक रुपया नाही भेटला साहेब. बरं ठीक आहे, ते नियमित कर्ज जे कर्जफेड करतात त्यांना पन्नास हजार रुपये अनुदान आहे त्याचं काय, ते पण एक रुपया नाही भेटला म्हणून पडले ना तोंडावर रप्पकन. अशी कर्जमाफी करायची आहे का? मग वारंवार कशासाठी म्हणायचं मी जशी कर्जमाफी केली तशी कर्जमाफी करा म्हणून? आणि तुम्ही जशी कर्जमाफी केली तशी जर कर्जमाफी केली महायुती सरकारनं तर वरतून परत तुम्हीच बॉम्ब मारायला मोकळे. एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज मराठवाड्यासाठी महायुती सरकारनं जाहीर केलेलं आहे, त्यांची पडताळणी चालू झालेली आहे. बरं, आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की ज्यांचं खरंच खूप मोठं नुकसान झालेलं आहे ना त्यांच्यापर्यंत तातडीनं ती मदत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे फडणवीसांनी निर्णय घेतलेला आहे की सध्या निकष वगैरे काही लावू लावू नये, करून टाका पटापट सगळं. दिलेत ना आदेश, सुरू आहे ना काम. आता शासकीय काम आहे बाबा हो, लागतो काही गोष्टींना वेळ. मंत्रालयातून आदेश निघाला म्हणून काही इथले प्रशासकीय अधिकारी लगेच धावत पळत जाणार आहेत का? ते त्यांच्या सोयीनच करणार, सरकारी बैल आहेत सगळे. माहिती आहे आपल्याला प्रशासन कसं चालतं ते. नेता तुमचा कितीही जरी चांगला असेल तरी सुद्धा खालची ही जी यंत्रणा आहे, स्टॅम्प पेपर बॉन्ड पेपर बनवण्यासाठी सुद्धा जे शंभर शंभर दोन दोनशे रुपयाची लाच घेतात ते अडवून धरतात या असल्या गोष्टी. आता या गोष्टी सोडवण्यासाठी सुद्धा काय मंत्रालयातल्या सचिवांनी, प्रधान सचिवांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी काय तिथं सेतू कार्यालयामध्ये जाऊन बसायचं का? काही गोष्टी ह्या समजून घेण्यासारख्या असतात, मात्र विरोधाला विरोध ही उबाठा गटाची नीती आहे. बर, मूळ मुद्दा आजचा असा आहे की यांनी घोषणा केली हंबरडा मोर्चा, sambhajinagar मध्ये हंबरडा मोर्चा.
बा क्या यांच्या हंबरडा मोर्चाच्या दिवशीच सकाळी एकनाथ संभाजी शिंदे साहेब sambhajinagar आत आले, DEVENDRA FADANVIS साहेब sambhajinagar आत आले. कशासाठी आले हे दोघं जण? हे दोघं जण आले त्याचं कारण आहे, एकनाथ संभाजी शिंदे यांनी SHIVSENA च्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये महत्वाच्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या. येणाऱ्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण आता काय रणनीती ठरवायची आहे या बाबतीमध्ये एकनाथ संभाजी शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष भेटले, पदाधिकाऱ्यांना भेटले, चौकशी केली. मराठवाड्यामधल्या त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचत आहे की नाही शिवसैनिकांची याचा आढावा घेतला. दुसरीकडे DEVENDRA FADANVIS यांनी संपूर्ण मराठवाड्यातले जेवढे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांची मीटिंग घेतली, कार्यकर्त्यांना पर्सनली भेटले, बूथ एजंट्सला पर्सनली भेटले, त्यांना गाईड केलं, मार्गदर्शन केलं की इथून पुढच्या ज्या निवडणुका होणार आहेत तिथे आपल्याला स्ट्रॅटेजी काय ठेवायची आहे. प्रत्येकाशी वैयक्तिक संवाद साधलेला आहे. जनसंपर्क याला म्हणतात, लोकांशी नाळ जोडून ठेवणं याला म्हणतात. उद्धव ठाकरेंनी काय केलं? मातोश्रीवरून आदेश काढला, हंबरडा मोर्चा. लगेच यांचे सुरू झाले अंबादास दानवे, mumbai वरून एक दोन नेते आले, हंबरडा मोर्चा, हंबरडा मोर्चा. मध्ये क्रांती चौकामध्ये निदर्शनं केली. अहो पण त्या हंबरडा मोर्चाने मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा काही फायदा झाला का? अंबादास दानवे स्वतः विरोधी पक्ष नेते आहेत. अंबादास दानवे यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा मराठवाड्यातल्या उबाठाच्या कार्यकर्त्यांनी किती बळीराजांची मदत केली आहे याची आकडेवारी यांनी एकदा जाहीर करावी बरं. म्हणून म्हणतो पुशारक्या मारतात हे लोक नुसते, हिट विकेट जाणार आहे त्यांच्या. इथून पुढच्या निवडणुकांमध्ये यांच्या हिट विकेट जाणार आहेत, कारण असंख्य लोक ग्राउंड लेवलवर काम करतायत. आमच्यासारखे अनेक जण आहेत जे तळमळीनं त्या बळीराजासाठी आज उभे आहे, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढे आहे, लोकांना आवाहन करत आहे की तुम्ही सुद्धा सहभागी व्हा म्हणून. हे काय करतायत? हंबरडा मोर्चा.
कर्जमाफीवरून जे वारंवार उद्धव ठाकरे बोलत आले त्यावर DEVENDRA FADANVIS यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की ते म्हणताय की त्यांच्यासारखी कर्जमाफी करावी का, तशी करा ना. फडणवीस स्पष्ट बोलले, उद्धव ठाकरे यांनी एकदा आरसा बघा, त्यांनी जर स्वतःचा चेहरा एकदा आरशात बघितला ना तर परत कर्जमुक्ती आणि कर्जमाफी हा शब्द सुद्धा त्यांच्या मनात आयुष्यात कधी येणार नाही. या एकाच वाक्यात सगळं येतं मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की पुढे फडणवीस असं बोलले की कर्जमाफी आणि कर्जमुक्तीच्या नावाखाली फुटकी कवडी सुद्धा ठाकरे सरकारनं दिलेली नाही. दुसरीकडे पत्रकार परिषदेने पत्रकारांनी घेराव घातला एकनाथ संभाजी शिंदे यांना आणि त्यांना प्रश्न केला, उबाठा शिवसेनेने हंबरडा मोर्चा केलाय. शिंदे साहेब स्वतः स्पष्ट बोलले ना की तुम्ही गेला होता तिकडे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी, एखाद्या तरी बळीराजाच्या एखाद्या तरी लेकराच्या हातामध्ये बिस्किटाचा एखादा पुडा तरी ठेवलाय का? अहो आम्हाला तर शंका अशी आहे की हे जर घरात गेले असते एखाद्याच्या आणि तिथे जर एखादा बिस्किटाचा पुडा यांना दिसला असता तर तो सुद्धा यांनी उचलून नेला असता. ही यांची नियत आहे. पुढे eknath shinde असं म्हणतात की आत्ता जो हंबरडा मोर्चा केलेला आहे ना तो थोडा आवरात घ्या, आवरता घ्या, कारण बीएमसी निवडणूक झाल्यानंतर यापेक्षा जास्त मोठा हंबरडा फोडायचा आहे आणि हे होणार आहे. यांचं पितळ उघडं पडलेलं आहे, यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. काय बोलावं, किती बोलावं या विषयावर मित्रांनो. निर्ढावलेपणाचा कळस असतो हो. यांना खरंच जर कळवळा आहे, यांना जर खरंच तळमळ आहे तर यायचं असतं ना. ज्याप्रमाणे आपल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी, आपल्या बूथ एजंट्सना भेटण्यासाठी, पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येतो, उपमुख्यमंत्री येतो, आणि हे भिकेत मिळालेली विधान परिषदेची आमदारकी घेतलेले आमदार घरात बसून आदेश देतात, जा रे तिकडे हम हा अमुक मोर्चा काढा, जा रे तिकडे तमुक मोर्चा काढा. यायचं असतं ना स्वतः कनेक्ट करायचं असताना लोकांसोबत. नुसतंच स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणून घेता का? एकीकडे म्हणायचं मी कुटुंब प्रमुख आहे, अहो कुटुंब प्रमुख प्रमुखाचं तोंड दिसत नाही महिने महिने. वरतून म्हणता maharashtra माझ्यासोबत असा कसा वागला.
ज्याप्रमाणे अजित पवार म्हणा किंवा शिंदे म्हणा किंवा फडणवीस म्हणा आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, आमदारांना धरून आहे, यांनी कधी तसा प्रयत्न तरी केला का? हे तर सरळ नेत्यांसकट कार्यकर्त्यांना गुलाम समजतात, त्याच आविर्भावामध्ये हे वावरत असतात सतत. याच सगळ्या गोष्टींचा फटका यांना बसतो, त्यामुळे यांची वारंवार हिटविकेट जाते आणि मग हे बोंबलायला लागतात की नाही नाही नाही, पिच व्यवस्थित बनवलेलं नव्हतं, मॅच रेफरीचा दोष आहे. कमाल आहे. अहो तुम्हाला बॅट हातात धरता येत नाही व्यवस्थित आणि तुम्ही म्हणता की बॉलरनं बॉल जरा जास्तच फास्ट टाकलाय. नाही जमता बॉस. तुम्हाला जर राजकारणामध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता सुद्धा जवळ ठेवावा लागतो. शरद पवारांनी आजपर्यंत भरपूर पलट्या मारल्या राजकारणामध्ये, टुणूक टुणूक उड्या मारलेल्या तिकडून तिकडे तिकडून इकडे, पण एवढं करून सुद्धा पवारांनी त्यांचा कार्यकर्ता, त्यांचा पदाधिकारी सोडला नाही, धरून ठेवला, म्हणून इतकी वर्ष ते सस्टेन होऊ शकले. उद्धव ठाकरे जेम तेम पंधरा वर्षांमध्ये अस्त झालाय, अस्त राजकारणाच्या पटलावरून अस्त. आणि आता बीएमसी हातामधून गेल्यानंतर तर सगळं संपलं, कारण इतर ठिकाणी तर यांची ताकदच उरलेली नाहीये. हे विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. जे काही आता बीएमसी मध्ये मुंबईमधले सबबन्स मधले जे काही दहा आमदार आहेत त्यांच्या जीवावर आता जेवढे काही नगरसेवक येतील तेवढे येतील, बाकी सब राम भरोसे. अभी सॉरी, राम भरोसे का म्हणायचं नाही का, कारण जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हे हरामखोर म्हणतात. असो, आम्ही आहोत बाबा हरामखोर, हा रामखोर आहे. जय श्रीराम. तुम्ही सुद्धा रामखोर असाल, जय श्रीराम लिहा कमेंटमध्ये. मित्रांनो, जनतेशी कनेक्ट असणं, कार्यकर्त्यांशी कनेक्ट असणं, नेत्यांशी पदाधिकाऱ्यांशी कनेक्ट असणं हे एका उत्कृष्ट नेत्याचं लक्षण असतं. यावरूनच तुमच्या राजकीय भवितव्याचं उज्ज्वल भविष्य ठरत असतं. मात्र ही गोष्ट उद्धव ठाकरे यांच्या गावीही नाही आणि म्हणूनच आज ही अवस्था झालेली आहे. आता बघूया बीएमसी मध्ये यांची कशी हिट विकेट जाते ते. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. हेच दाखवून द्यायचं होतं तुम्हाला की फरक बघून घ्या या महायुतीच्या नेत्यांमध्ये आणि यांच्यामध्ये. आणि वर हे बोंब मारतात, वर हे बोंब मारतात की महाराष्ट्र माझ्यासोबत असा कसा वागला. महाराष्ट्र असाच वागणार आहे आता इथून पुढे.
जो दिलों पे राज करेगा महाराष्ट्र उसी को साथ करेगा. नुसती बडबड करून काही होत नाही, काम करावं लागतं प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरून, जे हे लोक करताय. घरामध्ये बसून शेतकऱ्याला सल्ले दिले नाही यांनी, ऑनलाईन शेती कशी करायची त्याचे, वर्क फ्रॉम होम शेती, शेती करायला शेतातच उतरावं लागतं, वर्क फ्रॉम होम होत नसतं, एवढी सुद्धा समज नाहीये. आणि हे स्वतःला तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम म्हणून घेतात. असो, हरकत नाही, मुद्दा खूप मोठा आहे. परत या विषयावर अजून काही अपडेट्स आल्या तर त्या निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जाता जाता परत एकदा पुनश्च विनंती आहे मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, बळीराजाच्या लेकरांची दप्तरं वाहून गेली, वह्या पुस्तकं वाहून गेल्या, घरातलं सामान वाहून गेलं, साहित्य वाहून गेलं, हजारोंच्या संख्येनं घरं उद्ध्वस्त झाली आहेत, हजारोंच्या संख्येनं कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. हवालदिल येतो बळीराजा, हवालदिल, भीषण परिस्थिती आहे. आपल्याला जो खाऊ घालतो आज त्याला आपल्याला खाऊ घालायचंय, त्याचं घर आपण बांधून देऊ शकत नाही, दिवाळी तरी गोड करूया एवढीच नम्र विनंती. त्यासाठी आम्ही आमच्या परीने आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं करत आहोत, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं प्लीज तुम्ही सुद्धा करा. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या मित्रांनो. यातून त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर थोडंसं स्माईल येईल, त्यांची दिवाळी गोड होईल, बस, बाकी काय. देण्यातच समाधान आहे. आज त्यांना गरज आहे तर त्यांच्या पाठीशी आपण उभे आहोत. प्लीज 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 मदत करा, जेवढं शक्य आहे तेवढं पाठवा, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार. यामध्ये जबरदस्ती कुठल्याही गोष्टीची नाही आहे. जीपे फोनपे क्रमांक तुमच्याकडे आहे, ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर त्यात मेन्शन करून व्हॉट्सअपवर टाका. दोन दिवसात तुम्हाला तुमची डिजिटल पावती तुमच्या व्हॉट्सअपवर मिळून जाईल. चला रजा घेतो. अपेक्षा आहे, खात्री आहे की तुम्ही निश्चितच या सत्कर्मामध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन आपल्या या मराठी बांधवांच्या, हिंदू माता बंधू भगिनीच्या पाठीशी उभे राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय.
जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.